महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी शपथविधी सोहळ्यानंतर निर्णयांचा धडाका सुरू केलाय. आल्या आल्या त्यांचे जे निर्णय जगभरात चर्चेला आले त्यातला महत्वाचा निर्णय म्हणजे बर्थराईट सिटीजनशिपचा नवा वटहुकूम, अर्थात जन्मसिद्ध नागरिकत्वाचा निर्णय. या नियमानुसार आता अमेरिकेत जन्मलेलं प्रत्येक बाळ अमेरिकेचं जन्मसिद्ध नागरिक असणार नाही. साहजिकच या निर्णयाचा धसका अनेकांनी घेतलाय. विशेष म्हणजे कित्येक गर्भवती स्त्रियांनी या कचाट्यातून सुटण्यासाठी वेगळी शक्कल लढवायला सुरुवात केली आहे. ती काय आहे पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी अश्विता इंगळे. आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. नागरिकत्व ही कुठल्याही देशासाठी अत्यंत महत्वाची गोष्ट असते. अर्थात प्रत्येक राष्ट्राचा नागरिकत्वाचे नियम वेगवेगळे असतात. अमेरिकेत 1898 पासून अमेरिकेत जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीला अमेरिकन नागरिकत्व मिळण्याची तरतूद होती. हो, होतीच, कारण ट्रम्प यांनी घेतलेल्या नव्या निर्णयानुसार ही तरतूद रद्द होणार आहे आणि त्यामुळेच अमेरिकन नागरिकत्वाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या कित्येकांना धक्का बसलाय. अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी अध्यक्षपदाची शपथ घेतल्याच्या दुसऱ्याच दिवशी जन्मसिद्ध नागरिकत्व संपुष्टात आणण्याचा वटहुकम जारी केलाय. वटहुकुमाचा धसका तेथील भारतीय गर्भवतींनी घेतलाय. वटहुकुमानुसार ग्रीन कार्ड धारक नसणाऱ्या पालकांच्या 21 फेब्रुवारी नंतर जन्मणाऱ्या अपत्यांना जन्मसिद्ध नागरिकत्व मिळणार नाही. त्यामुळे आता आमचे सिझेरियन अर्थात सी सेक्शन करा अशी विनंती तेथील गर्भवती करतायत. धक्कादायक म्हणजे सी सेक्शनची निवड करणाऱ्या या स्त्रिया प्रामुख्यानं 8 किंवा 9 महिन्यांच्या गर्भवती आहेत. काही 7 महिन्यांच्या गर्भवती आहेत. प्रसूतीला काही आठवडे बाकी आहेत. अशाही काही महिला सी सेक्शन करण्याची विनंती करतायत. टाइम्स ऑफ इंडियानं हे वृत्त दिलंय. न्यू जर्सी येथील प्रसूती क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या डॉक्टर SD Rama यांनी सांगितलं, मुदतीआधी प्रसूती करण्यासाठी अनेक महिला विनंती करतायत. नुकतीच 7 महिन्यांची एक गर्भवती पतीसोबत आली होती. तिची प्रसूती मार्च मध्ये अपेक्षित आहे. मात्र सिझेरियन करण्याची विनंती या महिलेनं केली आहे. आणखी एक फायनान्स प्रोफेशन H-1B व्हिसाधारक आहे. आम्हाला या मुदतीनंतर मूल झाल्यास सगळं काही विस्कळीत होईल. आम्ही येथे येण्यासाठी आधीच खूप काही सोसलंय, त्याग केलाय. या वटहुकुमाने आमची दारं बंद झाल्यासारखं वाटतं, अशी भीती त्यानं व्यक्त केली. टेक्सासमधील प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर SG Mukkala यांनी मुदतीपूर्व प्रसूती करणाऱ्या जोडप्यांना आरोग्यविषयक इशाराही दिलाय. ही मोठी जोखीम आहे, कारण पूर्ण वाढ न झालेल्या मुलांची फुफ्फुसे अविकसित असतात. कमी वजन, न्यूरोलॉजिकल गुंतागुंत आणि स्तनपानाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे मुदतीपूर्व प्रसूती करू नका असा माझा सल्ला आहे. गेल्या 2 दिवसात मी 15 ते 20 जोडप्यांशी याबाबत बोललोय, असं मुक्काला यांनी सांगितलं. तर हा वटहुकम म्हणजे नेमका काय आहे?
एका पालकाकडे अस्थायी स्वरूपाचा व्हिसा असेल व दुसरा पालक ग्रीन कार्ड धारक नसेल तर जन्मणाऱ्या अपत्यास जन्मसिद्ध नागरिकत्व मिळणार नाही. वटहुकुमाच्या तारखेपासून एका महिन्यानंतर जन्मणाऱ्या अपत्यांनाही हा नियम लागू होणार आहे. सध्या अमेरिकेतील नोकरीदात्या कंपनीमार्फत ग्रीन कार्ड मिळवण्यासाठी दशकभराहून अधिक काळ प्रतीक्षा करणाऱ्या अनिवासी भारतीयांना या वटहुकुमाचा फटका बसणार आहे. अशा प्रकारच्या अनिवासी भारतीयांची संख्या सध्या अमेरिकेत 10 लाखांहून अधिक आहे. H-1B, L अर्थात इंट्रा कंपनी, F म्हणजेच विद्यार्थी या प्रकारच्या व्हिसाधारकांचाही समावेश असणार आहे. ट्रम्प यांच्या या वटहुकुमामुळे परदेशातून अमेरिकेत आलेल्या अस्थायी व्हिसाधारकांच्या मुलांना 21 वर्ष पूर्ण होताच देश सोडावा लागू शकतो. अन्यथा त्यांना दुसऱ्या प्रकारच्या, उदाहरणार्थ आंतरराष्ट्रीय विद्यार्थी म्हणून व्हिसा मिळवण्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. तर पूर्वी हे नागरिकत्व कसं मिळायचं? ट्रम्प यांनी केलेल्या कायद्याआधी अमेरिकेच्या भूमीवर जन्मलेल्या कोणत्याही मुलाला, मग ते कोणत्याही देशाचा असो, जन्मताच अमेरिकन नागरिकत्व मिळण्याचा अधिकार होता. हा अधिकार अमेरिकेच्या राज्यघटनेच्या 14व्या दुरुस्ती कायद्यानुसार देण्यात आला आहे. गंमत म्हणजे ही घटना दुरुस्ती 1868 साली करण्यात आली होती. या कार्यकारी आदेशाचं म्हणजेच एक्झिक्युटिव्ह ऑर्डरचं उल्लंघन झाल्यास त्याला न्यायालयात आव्हानही दिलं जाऊ शकतं. ट्रम्प प्रशासनाच्या या आदेशाच्या 30 दिवसानंतर अमेरिकेत जन्मलेल्या मुलांना त्यांच्या पालकांच्या देशात राहण्याच्या कायदेशीर अधिकाराशी जोडूनच त्यांना नागरिकत्व दिलं जाईल. खरं तर स्थलांतरिताच्या मुलांनाही नागरिकत्व मिळवण्यासाठी वोंग किम आर्क विरुद्ध युनायटेड स्टेट्स हा खटला कारणीभूत ठरलाय. या खटल्यानंतर अमेरिकन सुप्रीम कोर्टाने स्थलांतरितांच्या मुलांना, मग ते कुठल्याही वंशाचे किंवा देशाचे असोत, त्यांना अमेरिकन नागरिक म्हणून सर्व अधिकार प्राप्त होतात असा आदेश 1898 सालीच दिला. साहजिकच या गोष्टींचा भारतीयांवर मोठा परिणाम होणार, कारण अमेरिकेच्या एकूण लोकसंख्येच्या 20% लोक हे भारतीय आहेत. त्यामुळे अनेक भारतीय गर्भवतींनीही आपल्या बाळाचा जन्म 20 फेब्रुवारीच्या आत व्हावा अशी मागणी केल्यास आश्चर्य नाही.